नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपला ॲग्रोवन. सध्या पीक विम्याबाबत एक मेसेज फिरतोय आणि या मेसेजमुळं शेतकऱ्यांची धावपळ सुरू झाली आहे. हा मेसेज आपल्यापर्यंत सुद्धा आला असेल. या मेसेजमध्ये असं म्हटलंय की जर शेतकऱ्यांचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि सातबारावरच्या नावामध्ये फरक असेल, म्हणजेच या तीनही कागदपत्रांवरचं नाव सारखंच नसेल तर तुमचा विम्याचा अर्ज फेटाळला जाऊ शकतो, म्हणजेच मंजूर होणार नाही. हा मेसेज आल्यानंतर बहुतांश शेतकऱ्यांची धावपळ उडाली आहे. पण नेमकं सरकारनं किंवा कृषी विभागानं पीक विम्याबाबत असं कुठलं बदल केला आहे का किंवा नियम बदलला आहे का, आणि बदलला असेल तर हा नेमका नियम काय आहे, जसा मेसेज फिरतोय त्याप्रमाणे सरकारनं बदल केला आहे का, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता हा जो काही मेसेज फिरतो तो मेसेज आणि सरकारनं आधार कार्ड, बँक खातं आणि सातबारा याबाबत नेमका कोणता निर्णय घेतला किंवा बदल केला हे टप्प्याटप्प्यानं पाहू. त्यासाठी आपल्याला मेसेज काय फिरतो ते पाहावं लागेल. आता मेसेज पीक विम्याबाबत असा फिरतो आणि त्या मेसेजमध्ये असं लिहिलं आहे की सरकारनं pik vima दोन हजार चोवीसमध्ये काही बदल केले आहे आणि या बदलानुसार जर तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि सातबारावरच्या नावात फरक असेल तर तुमचा विमा अर्ज मंजूर होणार नाही. त्या मेसेजमध्ये काही उदाहरणं देखील देण्यात आली आहे. म्हणजेच रामऐवजी रामराव किंवा बालाजीऐवजी बाळासाहेब आणि कासिमऐवजी काशिम असा थोडा जरी बदल असला तरी आपला विम्याचा अर्ज फेटाळला जाईल असं लिहिलेलं आहे. आणि असंही सांगितलं, जर असा काही बदल असेल तर आपण तात्काळ तो बदलून घ्यावा, म्हणजेच नाव बरोबर करून घ्यावं. तसंच आपल्या नावात, वडिलांच्या नावात किंवा आडनावात काही बदल दिसत असेल तर त्याची दुरुस्ती करावी असं या मेसेजमध्ये म्हटलंय. आता हा झाला आपल्या मोबाईलवर फिरणारा मेसेज किंवा व्हॉट्सअपवर फिरणारा मेसेज. मग आता सरकारनं नेमका काय बदल केला? आपण टप्प्याटप्प्यानं म्हणजे आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि सातबारा अशा तीनही पातळ्यांवर सरकारनं काय बदल केला, कशामुळं केला आणि त्याची गरज होती का ते बघूयात. आपण सुरुवात करूया आधारपासून. आता सरकारनं आधारवरचं नाव दुरुस्त करावं असं आपल्यापर्यंत मेसेज आलेलाच आहे. सरकारनं आता पीक विमा योजना आधार संलग्न केली आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा फॉर्म भरतानाच आपल्याला आधार कार्डवरचं जे नाव आहे किंवा आधार नंबर द्यावा लागणार आहे. मग आधार नंबर दिल्यानंतर विमा फॉर्म भरताना शेतकऱ्यांना आधार कार्डवरचं जसं नाव आहे त्या नावाप्रमाणेच फॉर्म भरावा लागेल. म्हणजे जर आधार कार्डवरच्या नावाची सुरुवात आपल्या आडनावापासून झाली असेल तर त्या शेतकऱ्यांना विम्याचा फॉर्म भरताना फॉर्मवरच्या नावाची सुरुवात देखील आडनावानं करावी किंवा झाली पाहिजे हे निष्पन्न करावं. म्हणजेच जर आपल्या आधार कार्डवरच्या नावाची सुरुवात आडनावाने झाली आणि आपण पीक विम्याचा अर्ज भरताना आपल्या नावापासून सुरुवात केली तर विमा अर्ज बाद होऊ शकतो किंवा तो फेटाळला जाऊ शकतो. त्यासाठी विम्याचा अर्ज भरताना आपल्या नावाची जे काही विम्याच्या अर्जावरती नोंद होते ती नोंद आधार कार्डप्रमाणेच होते का ते तपासावं. म्हणजेच जर सुरुवात आधार कार्डवर आडनावानं झाली असेल तर विम्याच्या अर्जाची सुरुवात देखील आडनावानंच करावे आणि जर आपल्या नावानं सुरुवात असेल तर विम्याचा अर्ज भरताना देखील नावाची सुरुवात आपल्या नावानं करावी. आता मेसेजमध्ये दुसरं म्हटलंय की आधार कार्ड आणि सातबारा याच्यावरचे नावं सारखेच असायला पाहिजे. आता आपल्याला माहिती आहे की सरकारचं अनुदान मागच्या काही वर्षांपासून आपल्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा होत आहेत.
म्हणजेच बहुतांश शेतकऱ्यांचं नाव हे आधारप्रमाणच करण्यात आलं असं महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. म्हणजेच गेल्या काही वर्षापासून सरकार या प्रणाली आधीपासूनच राबवतं, त्यामुळे जवळपास पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के शेतकऱ्यांचं नाव हे आधार कार्ड प्रमाणच आहे असं देखील अधिकाऱ्यांनी सांगितलं. आता काही एक दोन टक्के लोकांच्या नावाची जी काही समस्या आहे ती एक तर काही लोकांनी नावामध्ये दुरुस्त न केलं त्याच्यामुळे आहे, आणि दुसरं म्हणजे काही वयस्कर शेतकरी की ज्यांच्या हाताचे ठसे म्हणजे आपण जे काही म्हणतो थंब, ते थंब इम्प्रेशन आधारच्या वेबसाईटवर ॲक्सेप्ट केलं जात नाही, म्हणजे थंब इम्प्रेशन होत नाही, त्यामुळे ही समस्या निर्माण झाल्याचंही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु तरीही आधार कार्ड आणि आपल्या सातबारावरचं नाव बहुतांश शेतकऱ्यांचं सारखंच आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे असे सारखं नाव नसेल किंवा नावामध्ये बदल दिसत असेल तर शेतकरी सातबारावरचं नाव बदलू शकतात असंही महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. सातबारावरचं नाव बदलण्यासाठी शेतकऱ्याला नाव बदलासाठी जे गॅजेट करावं लागेल आणि प्रतिज्ञापत्र देखील द्यावं लागेल. असं केल्यावर सातबारावरचं नाव बदलता येतं असं देखील महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे जर आपल्या आधार कार्ड आणि सातबारावरच्या नावामध्ये मोठ्या फरक असेल म्हणजे बदल मोठ्या प्रमाणात असेल तर तात्काळ नाव बदलावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय. याविषयी आम्ही कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडे देखील विचारणा केली तर कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की सातबारावरच्या नावात थोडाफार फरक असेल तरी काय हरकत नाहीये, परंतु नावामध्ये मोठाच बदल म्हणजे नावच बदललंय, आडनावच बदललंय असं नको. असा मोठा बदल असेल तर शेतकऱ्यांनी तो दुरुस्त करावा असं देखील अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आता कृषी विभागानं सांगितलं की नावामध्ये थोडाफार फरक म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं नाव राम असेल त्याऐवजी रामजी वगैरे असं काही झालं किंवा पुढचं नाव सारखंच असेल, वडिलांचं नाव आडनाव हे जर एकच असेल तर त्यावेळी विमा अर्ज ग्राह्य धरला जाईल असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. पण तरीही आपण काळजीपोटी नावामध्ये जर असा बदल असेल तो बदल दुरुस्त करून घ्यावा, जेणेकरून ऐन वेळेला आपली धावपळ होणार नाही किंवा विमा कंपन्यांनी आडमोठेपणा केला किंवा आडमोठे धोरण राबवलं आणि आपला अर्ज फेटाळला तर त्यामध्ये आपला वेळ आणि पैसाही खर्च होऊ शकतो. त्यामुळे आपल्याकडे वेळ आहे, या वेळेमध्ये आपण आपल्या नावातली दुरुस्ती करून घेणं केव्हाही फायदेशीर आहे असं महसूलच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आता तिसरं आहे बँकेचं पासबुक. आता बँकेच्या पासबुकमध्ये बहुतांश शेतकऱ्यांचे नावं हे आधार प्रमाणच असतात. ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे त्याच्यापैकी बहुतांश शेतकऱ्यांचे नावं हे आधार कार्डवर आहेत त्याप्रमाणेच आहे. आणि पीक विमा अर्ज भरताना आधार कार्ड महत्त्वाचं आहे असं कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तरी शेतकऱ्यांनी पीक विमा अर्ज भरताना ज्या बँकेत आपलं आधार संलग्न आहे असंच खातं जोडावं किंवा खाते क्रमांक द्यावा, जेणेकरून नावातील बदलाचा हा गोंधळ पुढे येणार नाही. मग आता कृषी विभागानं हा निर्णय काय घेतला? आपली अडवणूक करण्यासाठी घेतला का? तर नाही. आता पीक विमा योजनेमध्ये मागच्या काही वर्षांपासून गैरव्यवहार खूप मोठ्या प्रमाणात वाढले होते. शेतकऱ्यांचा परस्पर विमा काढणं, विम्याची जी काही रक्कम आहे ती दुसऱ्या खात्यामध्ये वळती करणं असे प्रकार वाढले होते.
हे प्रकार थांबवण्यासाठी कृषी विभागानं म्हणजे सरकारनं आता पीक विमा योजना आधार संलग्न करण्याची योजना आणलेली आहे. म्हणजे आता पीक विमा आधारशी संलग्न होणार आहे. त्यामुळे आता असं होणार आहे की ज्या शेतकऱ्यांच्या ज्या आधार नंबरवरती पीक विमा भरला जाणार आहे किंवा पीक विम्याचा अर्ज भरला जाणार आहे त्याच खात्यावर पुढची रक्कम जमा होणार आहे. म्हणजे त्या आधार क्रमांकाशी जो खाते क्रमांक जोडलेला आहे आणि शेतकऱ्यांनी दिलेला आहे त्याच खात्यावर विम्याची रक्कम जमा होणार आहे. जर समजा खाते क्रमांक चुकीचा दिला असेल तर त्यावेळेस शेतकऱ्याला खाते क्रमांक दुरुस्त करण्याचे किंवा योग्य खाते क्रमांक देण्याचा मेसेज येऊ शकतो असे काही अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकार थांबवण्यासाठी कृषी विभागानं पीक विमा योजनेतील मानवी हस्तक्षेप कमी करून तंत्रज्ञानावर आधारित पीक विमा योजना कशी राबवता येईल त्यावर जोर दिलेला आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे. तसंच पीक विमा योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाचा बदल असा आहे की आतापर्यंत आपण जो काही पीक विम्याचा अर्ज भरला आणि पीक विम्याबाबतचा दावा दाखल केला, म्हणजेच आपला पाऊस पडला किंवा इतर काही कारणाने नुकसान झालं आणि आपण त्या नुकसानीचं इंटिमेशन दिलं, सूचना दिली, या सूचनेवर म्हणजेच आपल्या पीक विम्याच्या दाव्यावर पुढं काय झालं याची माहिती आपल्याला मिळत नाही. म्हणजे आपल्या पीक विमा अर्जावर काय निर्णय घेतला गेला कृषी विभागाकडून किंवा पीक विमा कंपन्यांकडून याची माहिती आपल्याला वेळेत मिळत नाही. पण केंद्र सरकारनं आता नियमात असा बदल केला की तुमच्या पीक विमा अर्जावर किंवा तुमच्या पीक विम्याच्या दाव्यावर पुढं काय प्रक्रिया करण्यात आली, तुमचा पीक विम्याचा दावा कोणत्या प्रक्रियेत अडकला याची माहिती शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि आता प्रत्येक शेतकऱ्याच्या या दाव्याची माहिती जर द्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला आपला आधार क्रमांक सक्तीचा असेल. त्यामुळे आपला आधार क्रमांक टाकला किंवा शेतकऱ्यांचं नाव टाकलं तर आपल्याला आपल्या पीक विमा दाव्याची, पीक विम्याच्या अर्जाची माहिती मिळणार आहे. त्यासाठी हा आधार क्रमांक गरजेचा आहे आणि आधार क्रमांक गरजेचा असल्यामुळं त्या आधार क्रमांकावर असलेलं नाव म्हणजे आपल्या आधार कार्डवर असलेलं नाव हे योग्य असणं गरजेचं आहे. आता मग मुद्दा येतो की बँकेचं पासबुक किंवा मग सातबारा याचा काय संबंध येतो. जेव्हा आपला पीक विम्याचा अर्ज भरला जातो तेव्हा आधार क्रमांक टाकल्यानंतर ही वेबसाईट जाते ती आधारच्या सर्व्हरवरती आणि आपली माहिती योग्य असल्यानंतर ते सर्व्हर आणखीन पुढं जातं. तसंच आपल्या जमिनीची नोंद योग्य आहे का हे तपासण्यासाठी महसूलच्या सर्व्हरवर हा अर्ज जातो. म्हणजेच पीक विमा अर्ज भरताना एकतर आधारचा सर्व्हर आणि महसूलचा सर्व्हर या दोन गोष्टींचे संलग्न अशी एक प्रक्रिया असते. त्यामुळं या दोनही गोष्टींवरची नावं आपली योग्य आहेत का, बरोबर आहेत का हे गरजेचं असतं. नावात जर मोठा बदल असेल तर हा घोळ निर्माण होऊ शकतो, म्हणजे विम्याचा अर्ज एकतर भरता येणार नाही आणि भरला तर पुढच्या टप्प्यामध्ये तो बादसुद्धा होऊ शकतो. आता पीक विम्याच्या नावातील बदलामुळं हा जो काही मेसेज फिरला त्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की नेमकं हे भानगड काय. परंतु आपण जर शहानिशा केली की सातबारावरचं आपलं नाव काय आणि आधारवरचं नाव काय तर आपल्याला ही प्रक्रिया समजून घ्यायला अगदी सोपी जाते. आता हे होतं पीक विम्याचं एकूणच रडगाणं. आता याबाबत आपल्याकडे नेमकी प्रक्रिया काय चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारी योजना याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.